जय भीम, जय संविधान. मी पंडित गायकवाड. आपण ईव्हीएमच्या विरोधामध्ये जे आंदोलन सुरू केलेलं आहे, विभागीय आयुक्त कार्यालयाच्या समोर बेमुदत साखळी उपोषण आपण करीत आहोत आणि जोपर्यंत हे आधुनिक मनुस्मृतीचं प्रतीक असलेलं ईव्हीएम मशीन हटत नाही आणि पुन्हा एकदा पेपर मतपत्रिकेवर, बॅलेट पेपरवर पुन्हा निवडणुका होत नाहीत, तोपर्यंत आपलं हे आंदोलन सुरू राहणार आहे आणि या आंदोलनाला आता चांगला प्रतिसाद मिळत आहे.
जय भीम. मी राजश्री विशाल देबाजे. आम्ही भारताचे लोक अध्यक्ष होण्यासाठी इथे बेमुदत उपोषण केलेलं आहे. तर त्या उपोषणासाठी मी पाठिंबा देण्यासाठी आलेली आहे. तर हे उपोषण प्रत्येक महाराष्ट्रामध्ये व्हायला पाहिजेत. ईव्हीएम विरुद्ध ईव्हीएम हटवलीच पाहिजेत, कारण ईव्हीएममुळे अनेक घोटाळे झालेले आहेत. आता ज्या आता विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या जे काही घोटाळे झालेले आहेत ते आता सगळ्या लोकांना माहिती झालेले आहे, अनाड्यापासून ते सुसंस्कृत लोकांपर्यंत. माझं म्हणणं एकच आहे की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाचं जे आपल्याला जगण्याचं जे लोकशाही मार्गाने जे एकच मत दिलेलं आहे, जे मताचा अधिकार दिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, तो म्हणजे लोकशाही मताचा अधिकार. आणि ह्या मताच्या अधिकारामध्ये जर ईव्हीएम सारखा, ईव्हीएम म्हणजे एका माणसाने बनलेलंच एक कॅम्प्युटर यंत्रणा आहे, तर माणूस हा कॅम्प्युटर नाही, माणसाने बनवलेलं कॅम्प्युटर आहे. तर त्याच्यामध्ये अनेक असे घोटाळे होत आहेत. आज मला सांगा, छोट्या छोट्या इथून आपण दिल्लीपर्यंत, इथून भारता भारताच्या बाहेर बाहेर देशामध्ये इथून आपण मोबाईलद्वारे एक मॅसेज टाकू शकतो. तर हे ईव्हीएम घोटाळा जो आहे तर ते का बदलू शकत नाही? हे प्रत्येक लोकांना आता माहिती झालेलं आहे. हे माणसाने बनवलेलं यंत्रणा आहे. तर हे ईव्हीएम कुठेतरी थांबलं पाहिजे. आता सध्या आजची बातमी आहे कर्नाटक लोकसभेच्या ह्याच्यामध्ये बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. खरंच मी ते कर्नाटक सभेचं मी अभिनंदन करते आणि कौतुकास्पद त्यांनी काम केलेलं आहे. जे लोकांनी लोकांच्या मताने वागले, लोकांच्या मताने लोकांच्या मताला विचार करून जे ईव्हीएमचा हे केलेलं आहे त्यांनी स्टॉप करायला सांगितलेलं आहे. ते खरोखरच अभिना अभिनव करण्यासारखं, अभिनंदन करण्यासारखं आणि कौतुकास पात्र आहे. तसंच आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आता जे निवडणुका येणार आहे समाज कल्याण, नगर परिषद, ते ईव्हीएमच्या माध्यमातून न घेता बॅलेट बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यावी अशी माझी सरकारला विनंती आहे. आणि जे आजचं उपोषण आहे, म्हणजे कित्येक दिवसापासून उपोषण चालू आहे, त्याला प्रत्येकाने पाठिंबा द्यावा आणि ऑल महाराष्ट्रामध्ये ई व्ही एम विरुद्ध आवाज उठवलाच पाहिजे. आणि मी एवढंच म्हणेल, E V M E V M हटाओ और बॅलेट पेपर मत दो, इतकंच म्हणेल. धन्यवाद.
जय भीम. ईव्हीएमच्या विरोधामध्ये गेली पंधरा दिवसापासून उपोषण या ठिकाणी चालू आहे. या उपोषणाला मी भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा दर्शवतो. ईव्हीएम निवडणूक आयोगानं हटवलीच पाहिजे अशी राज्यातील आणि देशातील सर्व देशाच्या लोकांची, म्हणजे भारतातल्या लोकांची, आम्ही भारताचे लोक आहोत, ही आमची अशी मागणी आहे. आपल्याला माहीत असेल की परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिकृतीचे त्या ठिकाणी अवमान झाला, नासधूस झाली. का झाली? ईव्हीएम वरचं जे काही लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी आपल्यातलेच काही पोट बाबू त्या ठिकाणी जाऊन दंगा पेटवण्याचा प्रयत्न केला. त्यांना माहीत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रक्ताची जी अवलाद आहे ती चूप बसणार नाही आणि म्हणून परभणीपासून ईव्हीएमवरचं जे काही लक्ष हटवण्यासाठी राजकीय लोकांना आपलेच पोटबाबू या ठिकाणी पाठवून हा लढा घडवून आणलेला आहे, हा संघर्ष घडवून आणलेला आहे. आज या ठिकाणी बाबासाहेबांच्या खऱ्या अर्थानं प्रतिकृतीचा अपमान झाला, नासधूस झाली आणि त्या ठिकाणी सूर्यवंशी नावाचे जे काही दलित तरुण होते त्यांची जेलमध्ये असताना, कोठडीमध्ये असताना त्यांची हत्या करण्यात आली. त्यांचाही मी या ठिकाणी निषेध करतो आणि ईव्हीएम हटवून बॅलेट पेपरवर निवडणुका येणाऱ्या घेण्यात यावा अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो. आणि परत एकदा या ठिकाणी जे उपोषण करते आहेत आमचे सहकारी, आमचे मित्र भीमरावजी गाडेकर आणि तुमचे पंडित दादा गायकवाड यांचं खरंच कौतुक करावं तेवढं कमीच आहे की त्यांना हे जो लढा उभा केला, तो लढा संपूर्ण भारतभर चालावा असं आम्ही खऱ्या अर्थानं सर्वांना आवाहन करतो आणि आजच्या ह्या उपोषणाला माझा जाहीर पाठिंबा दर्शवतो. जय भीम.
संविधानाच्या फ्री अँड फेअर तत्वानुसार सार्वत्रिक निवडणुका या ई व्ही एम मशीनऐवजी बॅलेट पेपरवर मतपत्रिकेवर शिक्का मारून घेण्यात याव्यात या मागणीसाठी सुरू असलेल्या बेमुदत साखळी उपोषणास पाठिंबा देत आहोत.
हटाओ ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, संविधान बचाओ. ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ.
ईव्हीएम हटाओ, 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 ईव्हीएम.